दारव्हा नगर परिषद शाळा क्रमांक दोन येथे विज्ञान प्रदर्शनीला उत्स्फूर्त प्रतिसाद. स्थानिक नगर परिषद शाळा क्रमांक दोन येथे सरत्या वर्षाला निरोप देताना विज्ञान प्रदर्शनीचे भव्य आयोजन मंगळवार दिनांक एकतीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजता दरम्यान करण्यात आले होते. इयत्ता सातवीच्या शंभर विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनात उत्स्फूर्त सहभाग घेत विविध प्रकल्प सादर केले. या उपक्रमासाठी शिक्षकांनी मार्गदर्शन केले, तर प्रदर्शनाच्या माध्यमातून शास्त्रज्ञ घडविण्याचा उद्देश साध्य करण्याचा प्रयत्न असल्याचे मत यावेळी मुख्याध्यापक रमेश राठोड यांनी व्यक्त केले. मुख्याध्यापक रमेश राठोड यांनी विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याचे महत्त्व पटवून देत प्रदर्शनाचे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या काजल निमकर, पंचायत समितीच्या शिक्षण विस्तार अधिकारी क्रांती खेडकर, तालुका समन्वयक प्रवीण सोनवणे आणि शालेय पोषण आहाराचे सतीश ताजने हे मान्यवर प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या प्रकल्पाचे अवलोकन केले आणि त्यांचे मनापासून कौतुक केले. याविषयी अधिक बोलताना नगर परिषद शाळा क्रमांक दोनचे मुख्याध्यापक रमेश राठोड म्हणाले,
आज दिनांक एकतीस डिसेंबर, वर्षाच्या सरते शेवटचा दिवस. या अनुषंगाने नवीन वर्षाचं स्वागत करण्याच्या उत्साहाने वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांचं आज विज्ञान प्रदर्शनीचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्याचे प्रमुख मार्गदर्शन कपिले सर आणि त्यांच्या वर्ग सात सातव्या वर्गाची संपूर्ण टीम या सर्वांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनामुळे आज जवळपास शंभरच्या वर विद्यार्थ्यांनी या विज्ञान प्रदर्शनीमध्ये भाग घेतला आणि अशाच पद्धतीने विज्ञान प्रदर्शनीच्या माध्यमातून शास्त्रज्ञ तयार करण्याचं दृष्टिकोन ठेवून विज्ञानाचं दृ- चांगल्या पद्धतीने कसा उपयोग करता येईल हा यामागचा उद्देश असून आज वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांनी जे चांगल्या पद्धतीने विद्या प्र- विज्ञान प्रदर्शनीचं प्रदर्शन दाखवलेलं आहे, खरोखरच मी त्या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करतो आणि माझ्या सर्व अ, कपिले सर आणि त्यांची सर्व टीमचं मी अभिनंदन करतो आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या पूर्ण विज्ञान प्रदर्शनीमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा निमकर मॅडम, सोबतच पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी खेडकर मॅडम, अ, तालुका स्तराचे समन्वयक सोनवणे सर, सोबत अकाउंटंट पुरी साहेब आणि शालेय पोषण आहाराचे ताजने साहेब हे सुद्धा या विज्ञान प्रदर्शनीमध्ये सहभागी झाले. मी त्यांचं शाळा प्रशासनाच्या वतीने आभार मानतो.